आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी. Ambarnath मध्ये रस्त्यातले विजेचे खांब स्थलांतरित करण्यात आले. हुतात्मा चौक ते स्वामी समर्थ चौकादरम्यान असलेले रस्त्यातले खांब हटवण्यात आले असून Ambarnath पालिका आणि महावितरण यांनी एकत्रितपणे ही मोहीम राबवली. हे खांब हटवण्यासाठी पालिकेच्या वतीने हुतात्मा चौक ते स्वामी समर्थ चौक मार्ग बंद करण्यात आला होता. तसेच हे विजेचे खांब काढण्यासाठी वीज पुरवठाही काही काळ बंद ठेवण्यात आला होता. हुतात्मा चौक ते स्वामी समर्थ चौक रस्त्याचं काँक्रिटीकरण करताना रस्त्याची रुंदी वाढल्यानं विजेचे खांब रस्त्यात आले होते. या खांबामुळे अपघात होत असल्यानं ते हटवण्याची मोहीम पालिका आणि महावितरणकडून राबवण्यात आली. यासाठी वाहतूक आणि वीज पुरवठा काही काळ बंद ठेवण्यात आला होता. शहरात इतरही ठिकाणी असेच विजेचे खांब असून ते देखील स्थलांतरित करण्याचं काम लवकरच सुरू केलं जाईल, अशी माहिती पालिका अधिकाऱ्यांनी दिली आहे.
हा विषय जो आहे हुतात्मा चौक ते स्वामी समर्थ चौक याच्यामध्ये महावितरणचे जे रस्त्यामध्ये अडथळा करणारे जे पोल आहेत ते रहदारीस अडथळा होतोय. हे पोल शिफ्ट करण्यासाठी वर्षांपासून प्रयत्न चालू होते. याबाबत आम्ही महावितरणकडे पाठपुरावा करून one point three percent D D F योजनेअंतर्गत नगर परिषद हे काम करत आहे. याकरता महावितरण करून ट्रॅफिक विभागाकडून सहकार्य झालं आहे. त्या one point three D D F योजनेअंतर्गत हे काम होऊन महा Ambarnath नगर परिषद, महावितरण तसेच ट्रॅफिकचे अधिकारी यांच्याकडे आम्ही अर्ज करून ट्रॅफिक नियोजन करून महावितरण करून या ला एच टी लाईन आहे इथे त्याचे तो शटडाऊन घेऊन त्यांनी आम्हाला सहकार्य केले. ते शटडाऊनच्या अनुषंगानेच आता हे काम होत आहे. तीन पोल होते, ते तीन पोल आपण शिफ्ट करतोय. शहरात एक दोन ठिकाणी आणि अडथळे आहेत आणि त्याची देखील ते शिफ्ट करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. त्या दे त्याचा देखील महावितरणकडे पत्रव्यवहार केलेला आहे, त्याची देखील मंजुरी यापुढे मिळेल आणि त्यानंतर ते देखील शिफ्ट करण्याची कारवाई होईल.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.
साठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.